नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ पस्तीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर काल थोडा पाऊस आला होता, आज पण चार दिवसा चार दिवस पावसाचा इशारा दिला आहे. तर खूप चिखल झाला आहे, गाडी जाते का नाही काय माहिती, खूप खूप चिखल झाला आहे. आता मला आज जायचं आहे नाशिकला. बघू शकता मित्रांनो, इथं खूप चिखल झाला आहे. इकडे आपले घर आणि हे बघा चिखल, सगळा चिखल आहे. इकडे पण खूप पाणी झालं आहे, खूप पाऊस झाला आहे. तर आता हिरवं हिरवं गवत उगायला लागलं आहे मित्रांनो, बघा किती हिरवळ तयार झाली. तर असा जबरदस्त पावसाळा झाला आहे. तर मागच्या मंगळ दोन मंगळवार होतील तेव्हापासून पाऊस चालू झाला आहे. तर आज पंधरा दिवस होतील तर पाऊस चालू आहे. तर खूप पाऊस झाला आहे, तर बघू शकता. तर भरपूर असा पाऊस झाला आहे इकडे. तर हे बघा इथे या झाडाला अजिबात पाला नव्हता, आता बघा तुम्ही चिंचीलासुद्धा पाला फुटला आहे. तर सर्व झाडांना पाला हिरवा हिरवा पाला फुटला आहे. तर अख्खे झाडे हिरवे झाले, तर कोणत्याच झाडाला इथे पाला उरला नव्हता, सगळे हिरवळ झाडे झाले. बघा सगळ्याच झाडांना पाना फुलं आले. आणि इकडे आपलं जास्वंदाचं झाड. हाय अन्वी. तर अन्वी आली इकडे. तर अन्वीचं पोट दुखायचं राहिलं का अन्वी? तर अन्वीचं पोट दुखायचं राहिलं नाही, तर खूप दुखत होतं. आणि इकडे Shivam आला आहे. हाय Shivam, काय करतो Shivam? हे कागदाची पिशवी. इकडे स्वयंपाक बनतोय, तिकडे टी व्ही चालू आहे. आणि आज बनतोय इकडे स्वयंपाक. आज कायची भाजी? तर आज कोबीची भाजी बनते. तर कोबी मा घेऊन ना बुधवारी आणला होता मागच्या, तर आज पंधरा कुठे आठ दिवस होतील तेव्हा कोबीची भाजी बनते इकडे. तर आठ दिवस आठ दिवसांनी कोबीची म्हणजे चवच गेली असेल आता तिची. आणि इकडे वांगे पाच सुकून गेले पूर्ण. तर आम्ही लग्नाला गेलो होतो त्याच्यामुळं हे बा वांगे पूर्ण सुकून गेले. आता हे फेकून देतो मी.
राहू दे, चुकले नाही, राहू दे,
सुकले काही राहिले का त्याच्यामध्ये?
राहू दे, तुम्हाला नसेल भाजी खायची, राहू दे, फेकून देतो म्हणे.
हा ना, चार कोटी रुपयांचा चिखल झाला हो आंब्याचा, नुकसान झालं. इथं भारताच्या लोकांना वाटले असते ते. चला आली आणि मी फुल तोडून आले का? हम्म. मित्रांनो बघा इथं साप सुरुळी आली. तर साप सुरुळी हिंडत राहते इकडे सारखी.
तर वातावरण बघू शकता, आज थोडं खुलं आहे, तर दुपारी पाऊस येऊ शकतं. सकाळी वातावरण म्हणजे छान राहतं, मस्त असतं आणि ऊन असतं. आणि दुपार झाली का पावसाचं वातावरण होतं, दुपारी मग पाऊस चालू होतो. तर खूप अशा पाऊस पडतो इथे, जोरदार पाऊस पडतो एकदम. तर मित्रांनो स्वयंपाक बनतोय, स्वयंपाक झाला का जेवण करायचं आणि मग निघायचं नाशिकला. मग उद्या परवा आपण ऑर्डर मारू. तर आठ एक दिवस होतील मी कामावरच गेलो नाही, तर आठ दिवसांनी जाणार मी कामावरती. आणि आता घरी आलो आहे, तर घरी इकडे चालू आहे आता. आई पण अजून गावावरून आली नाही, तर आई अजून पंधरा एक दिवसांनी यायला बसली. अजून पंधरा एक दिवस आहे आम्ही इकडे मस्त छानपैकी.
पावसे.
इथं मस्त पाऊस आहे ना, इकडे पण खूप छान पाऊस झाला आहे. इकडे पाय डोंगरच दिसून नाही, सगळं धुक्याने भरलं आहे. इकडल्या डोंगरच दिसून नाही राहिलं, धुकं पडलं आहे. अजिबात डोंगर दिस-, दिसून नाही राहिलं, सगळं धुकं पडलं आहे,
ते दुकानात काय पडलं ते धूप.
धुकं पडले. मित्रांनो बघू शकता चिंचेला किती पाला आला आहे, मस्त हिरवं हिरवंगार. सीताफळं पण वाळले होते, सीताफळाला पण पानं आले. सीताफळं मागच्या वर्षी खूप वाळले होते, यावर्षी तरी चांगले यावा, जळू नाही. मागच्या वेळेस पूर्ण खराब झाले होते, सीताफळच खायला भेटले नाही, सगळे खराब झाले होते. त्याला वाळलेले बघू शकता तुम्ही किती वाळलेले सीताफळं आहे त्याला. आता ह्या वर्षी तरी चांगले यावा. तर मस्त असं ऊन पडलं आहे आता छानपैकी. आता थोडा रस्ता सुकन मग म्हणजे माझी गाडी फसणार नाही, तर गाडी निघायला. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.